जे घडतं ते चांगल्यासाठीच. फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी असतं. नातं कधीच संपत नाही. बोलण्यात संपलं तरी डोळ्यात राहतं आणि डोळ्यात संपलं तरी मनात राहतं. आयुष्यात अशा काही व्यक्ती येऊन जातात की त्यांना आपण विसरूही शकत नाही आणि त्यांच्याविषयी कोणाजवळ बोलूही शकत नाही. कुणीही कसं दिसावं यापेक्षा कसं असावं याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर जास्तीत जास्त कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे. आपण आयुष्यभर हाच विचार करत असतो की लोक काय म्हणतील. पूर्ण आयुष्य निघून गेल्यावर तेव्हा चांगले विचार कळतं की आपल्याबद्दल कोणीच विचारच करत नव्हते. प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेतली तर आयुष्यभर रडत बसावं लागेल. जो जसा आहे त्याच्यासोबत तसंच राहायला शिका. अट्टहासाने जोपासलेला राग आणि वैरभावनाच माणसाला जास्त थकवते. हे ज्यांना समजत नाही त्यांना स्वतःला थकवा कशाचा आला आहे हे आयुष्यभर उमगत नाही. जिंकायला थोडा उशीर लागतो, पण सत्य कधीच हरत नाही. संघर्ष करत असताना माणूस एकटाच असतो. यशस्वी झाल्यावर दुनिया सोबत येते. एखाद्यावर आरोप लावण्याआधी त्याचे पूर्ण बोलणे ऐकून घ्या. नाती तुटण्यापासून वाचतील आणि गैरसमज दूर होतील. कधीही आपल्या दुःखाचा आणि सुखाचा बाजार मांडू नका, कारण इथे प्रत्येकजण मतलबी झालाय. अगरबत्ती देवासाठी हवी असते म्हणून विकत आणतात, पण सुगंध आपल्या आवडीचा पाहतात. आयुष्याच्या खडतर प्रवासात आईवडिलांची साथ असेल तर आयुष्य अधिक सुखकर होतं. पोटापाण्याचा उद्योग तुम्हाला जगवील, पण कलेशी जमलेली मैत्री तुम्ही का जगायचं हे सांगून जाईल. माणसे प्रेम करण्यासाठी असतात आणि पैसा वापरण्यासाठी असतो. हल्ली गडबड अशी झाली आहे की पैशावर प्रेम केले जाते आणि माणसे वापरली जातात. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख. अंतर वाढले की गैरसमज अजून वाढतात. मग समोरचा व्यक्ती ते पण ऐकतो जे आपण बोललो सुद्धा नाही. कठीण प्रसंगात न वाकता दिलेली साथ नेहमी मोलाची ठरते. जिथे सर्व संपलं याची जाणीव होते, तिथे पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो.
माझ्या स्वभावात चुका भरपूर असतील, पण एक चांगली गोष्ट आहे, मी कुठलंही नातं स्वार्थासाठी जोडत नाही. प्रत्यक्ष चंद्राला एका ग्रहानं विचारलं, काय रे बाबा, उद्या केव्हा उगवणार? तर स्वतः चंद्र म्हणाला, ते मी कालनिर्णय बघून सांगतो. ज्या क्षणी असे वाटेल की आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होतो, तेव्हा त्या व्यक्तीपासून लांब राहणे चांगले. कारण सोबत राहून त्रास देण्यापेक्षा लांब राहून त्या व्यक्तीचे सुख पाहणे हे कायम चांगले. प्रवाह वाहता राहिला नाही तर त्याचं डबकं होतं, त्याप्रमाणे कार्य करण्याची इच्छा असलेल्या माणसांचे रस्ते तेही वाहते राहिले पाहिजेत, नाहीतर समाजाचं डबकं होईल. जीवनात एकटं राहणं अवघड नाही, पण एखाद्याची सवय झाल्यानंतर पुन्हा एकटं राहणं खूप अवघड आहे. जे अनोळखी होते ते आयुष्य जगायचं शिकवून गेले आणि ज्यांना आपलं समजलं ते प्रेमाने मारून गेले. आपण कोणावर कितीही प्रेम करा, पण त्यांचं मन दुसऱ्यात असतं ना, तर तिथे आपली किंमत शून्य असते. जेव्हा आपली आवडती व्यक्ती आपल्याशी न बोलता राहू लागते, तेव्हा समजून जायचं आता त्यांची आवड बदलली आहे.